कुठे पीयूष हा तरी चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही ते सपोर्ट करत नाही तर थोडं लाज वाटतात का तुम्हाला व्हिडिओ वगैरे नाही काढला तरी त्यांनी व्हिडिओ काढला संशय आला तर पोलीस आई टू जरा सपोर्ट वगैरे नाही केला त्यांनी आम्ही बोला पोलीस जरा हां तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा तिथे थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर आहे पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं डायरेक्ट असं केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं तिथं कुठं काय ताई त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट काय तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हा मग नाही पण ताई त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला त्या पोलिसांना धिंगाणा करून ठेवल बरं हे लक्षात ठेवा बर बरोबर आहे तुमचं म्हणणं पण हो ताई बरोबर आहे ती कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे त्याच्याबद्दल काही विषय लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाकतो काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे हा आमची काय नाही आमची कायच आहे काही विषयच नाही काही असतं ना तर तुम्ही ह्या पर्यंत गेले नसते नाही नाही आमदार साहेबांचा काही विषयच नाही त्यात काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक म्हणजे ते तिथले हे मुलं तिथं सर्वने नाही पियुष तुझ्याकडनं तरी मला मी असं सपोर्ट पक्षाचा पण जरा सपोर्ट वगैरे नाही नाही सपोर्ट वगैरेचा विषयच नाही ताई त्याला त्या चोपडेला असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट करायला पाहिजे पडली जर ती जर माझ्या मुलीच्या सांगितलं ते हे पण हा विषय पण माहिती नव्हता बोलला नाही मी नाही बोललो कसं किती त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथंच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर विषय मी पोलीस स्टेशनला खेच मी सगळ्यांना तुमचे नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्या केलं नाही तुझा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो काय काय बोललो त्याला काय बोललो त्याला हो काहीच बोलला नाही तिथे ते फक्त आज तो, मी तिथे नाहीये आहे विचारा मी त्याला तू शेबक विसरू नको तुझ्या माझे उपकार उपकारच्या बाबतीत ना तू तुला सोडणार नाही लक्षात ठेव तुम्ही असं काही नाही आणि हे असं बाबतीत मी